नमस्कार मित्रो, कॅमेरामॅन साईसोबत मी तुमचा लाडका राम पाटील. स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kara Man Mokal. तर मित्रांनो, मी आज आलो होतो सुजलेगाव येथे. इथं आल्यानंतर आम्ही शाहीर दिगू तुमवाड यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर खूप भारी वाटलं. आज आपल्या पुढं ते गाडगेबाबा यांच्याविषयी एक गीत सादर करणार आहेत. तर ऐकूया त्यांचं गाडगेबाबाविषयी एक सुंदरसं गीत.
हाती झाडू घेऊन या राष्ट्र झाडला, हाती झाडू घेऊन या राष्ट्र झाडीला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. गावोगावी जाऊन या करी कीर्तनाला, कीर्तनाने शुद्ध केले गढूळ मनाला. उभा देव त्यांच्या पाठी गोविंद गोपाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. उघड्यांना दिली वस्त्र, भुकेल्यांना अन्न, महारोगी जवळ केले निवारा देऊन. मंत्र एक दिला त्यांनी गोपाला गोपाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. अंगावर चिंध्या घेती हातात खापर, भीक मागोनिया खाती जाती दारोदार. फकीराच्या परी केले दूर त्या सुखाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. तीर्थक्षेत्री धर्मशाळा बांधिल्या कित्येक, नाही राहिला तो त्यात राहे झोपडीत. मूर्तिमंत वैराग्यात देह झिजविला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. मुक्या प्राण्यासाठी त्यांनी बांधिल्या गोशाळा, जन्मभरी सांभाळिले लुळ्या पांगळ्याला. जनतेच्या सेवेतच देव पाहिला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. अडाणी न राहावे कोणी घ्यावे शिक्षण, गरिबांच्या मुलासाठी काढिले आश्रम. अडाण्याने केले शहाणे, अडाण्याने केले शहाणे साऱ्या लोकाला, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. ज्ञान भक्ती वैराग्याची बांधून शिदोरी, जनतेच्या हाती दिली वाटे घरोघरी. दुष्ट रूढ्या अंधश्रद्धा गाडील्या पाताळा, वंदू चला आज आपुल्या गाडगे बाबाला. उभ्या आयुष्यात त्यांनी केली भ्रमंती, एक दिवस नाही कधी घेतली विश्रांती. दास दिगू लागे सदा बाबाच्या चरणाला, वंदू चला आज आपल्या गाडगे बाबाला. हाती झाडू घेऊन या राष्ट्र झाडीला, वंदू चला आज आपल्या गाडगे बाबाला, वंदू चला आज आपल्या गाडगे बाबाला.
बंधू चला आज आपल्या गाडगे बाबाला. खूप छान पद्धतीने गायन इथं सादर केलात काका आणि आम्हाला पण खूप मस्त वाटलं. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे गाणं ऐकून, तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.